नमस्कार मित्रांनो, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे CodeGuruMarathi या चॅनलवर. आज आपण सुरू करणार आहोत एकदम महत्त्वाची आणि उपयोगी वेब डेव्हलपमेंट सिरीज आणि या सिरीजचा पहिला विषय आहे HTML. चला तर मग एकदम सुरुवातीपासून HTML शिकायला सुरुवात करूया. तर HTML म्हणजे काय? HTML म्हणजे हायपरटेक्स्ट लँग्वेज, हे सगळ्यांना माहितीच असेल. बट ही एक अशी भाषा आहे जिचा वापर करून आपण एक वेबसाईटचं स्ट्रक्चर तयार करतो. जसं एक्झाम्पल घ्यायला गेलं तर आपण घर बांधताना आराखडा काढतो, तसंच वेबसाईट तयार करताना HTML वापरून आपण तिचं मूलभूत स्वरूप म्हणजेच सांगायचं तर स्ट्रक्चर तयार करतो. त्यामध्ये आपण headings, text, images, videos, tables, forms असे विविध घटक दाखवू शकतो. तर HTML कसं काम करतो? HTMLमध्ये आपण टॅग्स वापरतो. हे टॅग्स कोडमध्ये अँगल ब्रॅकेट्समध्ये लिहिले जातात. घेतलं तर आपण एक बिगिनर टॅग घेऊ, H1 tag. H1 हे हेडिंग टॅग्स आहेत आणि त्याच्यामध्ये आपण हा H1 tag घेतलेला आहे. ओपनिंग ब्रॅकेट्स, क्लोजिंग ब्रॅकेट्स, ते आपण टॅग्स आणि त्याच्या आतमध्ये आपण जो H1 घेतला तो आपला इलेमेंट्स. हा पूर्ण आपला झालं हेडिंग टॅग. तर हे टॅग HTML ला सांगतात की हा मजकूर हेडिंग म्हणून दाखवला आहे. असेच आपल्याकडे पॅराग्राफ टॅग आहे, तर पॅराग्राफ टॅगसाठी आपण P tag घेतो. ओके, इमेज घ्यायची असेल आपल्याला तर आपण इमेज टॅग घेतो. आपल्याला एखादी लिंक करायची असेल तर आपण अँकर टॅग घेतो, लिंक टॅग पण आपण घेतो एखादं फाईल लिंक करायची असेल तर. तर HTML file लिहिण्यासाठी आपल्याकडे असे एडिटर आहेत ज्याच्यामध्ये आपण HTML file लिहितो. आता तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये VS Code हे इन्स्टॉलेशन सांगितलं होतं, कारण की आपण VS Codeमध्ये सगळं करणार आहोत कोडिंग, तर त्यामुळे मी सध्या VS Code हा एडिटर तुम्हाला सजेस्ट करतो. आपल्याकडे नोटपॅड हा एडिटर, सबलाईम टेक्स्ट आहे, तर असे कोणते एडिटर तुम्ही वापरू शकता. पण HTML आपण जेव्हा क्रिएट करतो तेव्हा HTMLचा हा फाईलचा एक्सटेन्शन आपण .html ठेवावा लागतो, त्याशिवाय आपला HTML create होत नाही. जो आपला HTMLचा फाईलचा एक्सटेन्शन असतो तो .html हेच ठेवावा लागतो, तरच आपली ही HTML file create होते. ओके, चला तर मग आपण एक डेमो कोड बघूया.
तर हा एक बेसिक HTML code, ज्याच्यामध्ये स्टार्टिंग विथ HTML. तर VS कोडमध्ये ही कम्पॅटेबिलिटी आहे की आपण HTML type केलं तर आपल्याला HTML आणि HTML5 आणि XML असे सजेशन येतात. ओके, तर त्याच्यावर आपण जर HTML5वर क्लिक केलं तर ऑटोमॅटिकली आपल्याला HTMLचं पूर्ण आर्किटेक्चर येऊन जातो, with starting with doc type of HTML and ending with HTML. Okay, तर या कोडमध्ये HTML tag, head tag, body tag, title tag, H1 आणि P असे विविध टॅग्स वापरले आहेत. हेच टॅग्स आपल्याला वेबसाईटला एक प्रकारे बांधकामाची चौकट देतात. याचा अर्थ आपली वेबसाईट तयार होताना काय भाग असतील ते येथे सांगितलं जातं. ओके, पण सर्वप्रथम आपल्याला स्टार्टिंगला doc type HTML exclamation mark doc type HTML हे आपल्याला ब्रॅकेट्समध्ये दिलं आहे, टॅग ब्रॅकेट्स. तर ते म्हणजे काय, डॉक टाईप HTML म्हणजे काय? तर या फाईलच्या अगदी सुरुवातीला आपण एक डॉक टाईप HTML का लिहितो ते पण आपण बघू. तर हे म्हणजे डॉक्युमेंट टाईप डिक्लेरेशन, म्हणजे आपल्या डॉक्युमेंटचं डिक्लेरेशन. याचा उपयोग असा की ब्राउझरला सांगायचं की HTML file ही HTML file या व्हर्जनमध्ये लिहिलेली आहे. HTML file HTML5 या व्हर्जनमध्ये लिहिलेली आहे. जर हे टाकलं नाही तर ब्राउझर चुकीच्या पद्धतीने कोड वाचू शकतो आणि काही गोष्टी डिस्प्ले होणार नाहीत किंवा चुकीच्या स्वरूपात दिसू शकतात. म्हणूनच प्रत्येक HTML फाईलच्या सुरुवातीला आपण डॉक टाईप HTML लिहिलं जाणं गरजेचं आहे. ओके, तर आता HTML आणि HTML5 हे दोघांमध्ये डिफरन्स काय, फरक काय? तर HTML ही खूप जुनी भाषा आहे. सुरुवातीला केवळ बेसिक वेबपेज स्ट्रक्चर तयार करण्यासाठी ती वापरली जायची, पण आता आपण वापरतो HTML5, जी या भाषेची नवीन आणि पॉवरफुल व्हर्जन आहे. HTML5मध्ये काही गोष्टींमध्ये भर पडलेले आहे, जसं की नवीन टॅग्स आलेले आहेत, सिमेंटिक्स टॅग्स आलेले आहेत, header, footer, section, articles, audio, video, then mobile friendly and responsive design support with CSS3 आणि जावास्क्रिप्ट इंटिग्रेशन अधिक चांगलं होतं. तर यामुळे आजच्या काळात सगळ्या मॉडर्न वेबसाईटचं HTML5वर तयार केलं जातात.
तर हे होतं आपलं HTML. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो HTML म्हणजे काय, HTML कसं वापरतो आणि बेसिक टॅग्स काय असतात आणि डॉक टाईप HTMLचा उपयोग आणि HTML5चे फायदे, हे आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितले. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्षात वेगवेगळे HTML tags जसं की हेडिंग्स, पॅराग्राफ, लिंक्स, इमेजेस हे कसे वापरायचे हे बघणार आहोत. म्हणूनच पुढचा भाग नक्की पहा. कोणताही डाऊट असेल तर खाली कमेंट करा, मी नक्की उत्तर देईन. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.